मित्रांनो, devendra fadanvis म्हणजे भारतीय जनता पार्टीमधील वन मॅन आर्मी असणारं व्यक्तिमत्व. काही जण म्हणतील की हा आज वेगळा विषय का, तर त्यामागील कारणही तसंच आहे. ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतरच समजेल. पण त्या अगोदर हे लक्षात घ्या की आज devendra fadanvis बॅकफूटवर जाऊन सुद्धा एवढे महत्वाचे का झालेले आहेत. राज्यामध्ये असणारा बत्तीस टक्के ओबीसी, बत्तीस टक्के maratha, वीस टक्के दलित आदिवासी आणि बारा टक्के मुस्लिम समाज यातील बहुतांश लोक आज devendra fadanvis यांच्यावर प्रचंड नाराज आहेत. एकंदर या नव्वद टक्के जनतेपैकी ऐंशी टक्के लोकांच्या मनातून ते पूर्णपणे उतरलेले आहेत. लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीस महाराष्ट्रामध्ये जे भारतीय जनता पार्टीचं पतन झालं त्यातील की फॅक्टर जरी संविधान आरक्षण हे असले तरी devendra fadanvis सुद्धा एक की फॅक्टर आहेत आणि त्यामुळेच त्यांना बदलण्याची चर्चा सुरू झाली. देवेंद्र पंतांनी स्वतःहून मला बदला, मुक्त करा ही मागणी केली. अक्षरशः ते रडले, तरीही त्यांची बदली झाली नाही किंवा त्यांची जागा कोणी भरून काढेल असा कोणीही भारतीय जनता पार्टीमध्ये नाही. परिस्थिती एवढी भयानक आहे की जर devendra fadanvis यांना हटवून दुसऱ्या कोणाला जर त्या जागी जर बसवलं तर भाजपमधील जी एकजुटता आहे ती संपुष्टात येईल अशी परिस्थिती आहे. आता ती कशी ते आपण पाहणारच आहोत. त्यापेक्षा एक भयंकर गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. त्या गोष्टीची ना मीडियामध्ये चर्चा आहे ना कोणी ही गोष्ट जनतेला सांगत आहे. जनतेच्या जे मनात आहे पण जनतेलाही ते सांगता येत नाही किंवा विश्लेषण करता येत नाही. उदाहरणार्थ आता महाराष्ट्र राज्याचं बजेट पेश झालं, त्यावर उद्धव ठाकरेंनी सांगितलं की हे जुमला बजेट आहे. त्याच्याच काही दिवस अगोदर एका टीव्ही शो दरम्यान उद्धव ठाकरे निर्मला सीतारमण यांच्या समोर म्हणाले होते की मला बजेटमधील काही कळत नाही. आता गोष्ट नीट समजून घ्या, जनता देवेंद्र पंतावर नाराज आहे म्हणजे उद्धव ठाकरेवर खुश आहे का किंवा शरद पवार यांच्यावर खुश आहे का? अजिबात नाही. याला पर्याय तो आणि त्याला पर्याय हा दगडापेक्षा विटकर मऊ अशी परिस्थिती राज्यामध्ये आहे. संविधान प्रेमींनी आणि बहुतांश मराठ्यांनी महाविकास आघाडीला मतदान केलं, पण महाविकास आघाडीला खरंच संविधानाविषयी मराठ्याविषयी प्रेम आहे का हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. आता या सर्व नेत्यामध्ये सर्वात बॅकफूटवर आहेत devendra fadanvis, तरी सुद्धा राज्याची सर्व सूत्रे त्यांच्याच हातात आहेत. devendra fadanvis अत्यंत चाणाक्ष आणि धूर्त राजकारणी आहेत. साम दाम दंड भेद या सर्व नीतींचा ते पुरेपूर वापर करतात.
अनेक चांगले गुण त्यांच्यामध्ये आहेत, पण तितकेच अवगुण आहेत व अवगुणाने चांगल्या गुणावर मात केलेली आहे. ईडी, सीबीआय, पोलीस तपास यंत्रणा याचा अमर्याद वापर आणि त्यामधील पक्षपातीपणा हा जनतेला लोकशाही विरोधी वाटतो. भ्रष्टाचारावर आळा बसलाच पाहिजे, पण त्यामध्ये आपला तो बाबू आणि दुसऱ्याचं ते कार्ट ही वृत्ती घातक आहे. एवढं समोर होऊनही त्यांना रिप्लेस केलं जाऊ शकत नाही, ही तर त्याहूनही भयानक असं सत्य आहे. देवेंद्र पंतांची जागा कोण भरून काढणार? भारतीय जनता पार्टीने एकतर maratha नेतृत्वाला पुढे येऊ दिलं नाही किंवा संपवण्याचा प्रयत्न केला. राज्यामध्ये कुणबी सहित maratha पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त आहे आणि कुणबी जर सोडले तर ओबीसी फक्त वीस टक्केपेक्षा कमी आहेत. त्यामधीलही ओबीसी नेतृत्वांचं आतापर्यंत काम आणि विश्वासार्हता स्वतः देवेंद्र पंतांनीच कमी केलेली आहे. अशामध्ये पुन्हा त्यांना जनतेच्या मनामध्ये बसवणं एवढं सोपं नाही. सर्व जनतेने स्वीकारावा असा एकही maratha नेता भाजपकडे नाही. प्रवीण दरेकर सारखे बुजगावणे नेतृत्व त्यांना गल्लीत सुद्धा कोणीही विचारत नाही. आयात केलेल्या विखे पाटलासारख्यांना कोणी मतदारसंघाबाहेर विचारत नाही. एकनाथ खडसे, पंकजाताई मुंडे आता बदलत्या परिस्थितीमध्ये स्पेस भरून काढू शकत नाहीत. विनोद तावडे पक्षासाठी कितीही चांगलं काम करत असले तरी जनता त्यांना स्वीकारणार नाही. नितीन गडकरी त्यांना थोडंफार रिप्लेस करू शकतील, त्यावर एक स्पेशल विषय आहे, नंतर बोलतो. पण सध्या तरी गडकरी वगळता भारतीय जनता पार्टीमध्ये देवेंद्र पंतांना पर्याय नाही. त्यामुळेच हारून सुद्धा ते त्याच जागेवर राहणार आहेत. आणि आता विधानसभा आलेली आहे, लोकसभेत यश आलं असतं तर एकनाथ शिंदेंना हटवून देवेंद्र पंत मुख्यमंत्री होणार होते, परंतु आता शिंदेंची गरज आहे. शिंदेंना जर हटवलं तर खेळ खल्लास अशी परिस्थिती आहे. मग खापर फोडण्यासाठी कोणीतरी हवा म्हणून अजित पवार सॉफ्ट टार्गेट झालेले आहेत आणि ते कसे ते नंतर सांगेलच, पण तुर्तास हे लक्षात घ्या, आता जे करायचंय ते देवेंद्र पंतांनाच करायचंय. अशामध्ये अजित पवार यांना टार्गेट करून त्यांना एक टक्काही फायदा होणार नाही, उलट नुकसान होईल. अजित पवार यांच्यावर भ्रष्टाचाराचा ठपका लागला म्हणजे भारतीय जनता पार्टी काही धुतलेला तांदूळ नाही. भ्रष्टाचारामध्ये सगळेच नेते चोर आहेत, फक्त येथे सापडला तो चोर अशी परिस्थिती आहे आणि यामुळे क्या करे क्या ना करे अशी परिस्थिती देवेंद्र पंत यांच्या मनामध्ये आहे. देवेंद्र पंत यांनी यातून बाहेर पडण्यासाठी लाडकी बहीण योजना आणि तीन सिलेंडर मोफत ही योजना आणलेली आहे, परंतु ती कितपत काम करेल, कारण लगेच अंबानीने त्यांच्या रिचार्ज दरात घवघवीत वाढ केलेली आहे. खतांच्या किमती प्रचंड वाढलेल्या आहेत, बियाणांच्या किमती वाढलेल्या आहेत. म्हणजे जनतेकडून पैसा घेऊन जनतेलाच परत द्यायचा अशी ही योजना आहे.
यामुळे मतदानावर याचा किती परिणाम होणार हे पाहावं लागणार आहे. एवढं करूनही जर विधानसभेला जर पानिपत झालं या विचाराने देवेंद्र पंत भयभीत झालेले आहेत आणि अशामध्ये ते maratha ओबीसी वादाचा किंवा अन्य वादाचा फायदा घेतील का? कारण एवढं होऊनही यावर परखडपणे ते बोलत नाहीत. दोन्ही समाज घटकांना शांत करण्याचा प्रयत्न करताना दिसत नाहीत. किमान मराठवाडा सरसकट कुणबी करून उर्वरित महाराष्ट्रासाठी वेगळं आरक्षण असा सुवर्ण मध्य ते काढताना दिसत नाहीत. अर्थात यामुळे ही अस्वस्थता महाराष्ट्राला परवडेल का हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.